मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे. इकडे महाराष्ट्रातल्या ज्या लढती आहेत त्या महाराष्ट्रातल्या लढतींसंदर्भात पहिल्यांदा आपण चर्चा करूयात. जी काही एक्झिट पोलनुसार आकडेवारी समोर होते त्यानुसार आता महाराष्ट्रामध्ये चंद्रकांत खैरे, छत्रपती संभाजीनगर, शिवसेना ठाकरे गटाचे हे उमेदवार हे आघाडीवर आहेत असं एक्झिट पोल सांगतंय. TV9 Polstrat people इन्साइट्सच्या एक्झिट पोलनुसार चंद्रकांत खैरे हे आघाडीवर आहेत, तर शिंदे गटाचे संदीपान भुमरे आणि MIMचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे पिछाडीवर असल्याचं सांगण्यात येत आहे. मागच्या वेळी इम्तियाज जलील हे खासदार झाले होते तेव्हा त्यांना वंचितचा पाठिंबा देखील मिळाला होता, पण त्यावेळी अर्थात मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील होता. त्यावेळी हर्षवर्धन जाधव हे देखील निवडणूक रिंगणात होते, त्यांनी जवळपास 2 लाखांच्या वर मतं देखील मिळवली, पण MIMचे इम्तियाज जलील त्या ठिकाणी खासदार झाले आणि चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला. यावेळी चंद्रकांत खैरे यांना पुन्हा एकदा शिवसेनेने तिकीट दिलं, अर्थात शिवसेनेची 2 शकलं झाली आणि ठाकरे गटानं त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली. यावेळी मात्र चंद्रकांत खैरे आणि त्यांच्या विरोधात शिंदे गटानं आत्ताचे विद्यमान मंत्री, रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. तर तिकडे MIMचे इम्तियाज जलील आहेत, पण त्यांना वंचितचा पाठिंबा त्या ठिकाणी लाभलेला नाहीये. उलट वंचितनी त्या ठिकाणी स्वतःचा उमेदवार अफसर खान म्हणून यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आणि आता या ठिकाणी तिथे चंद्रकांत खैरे आघाडीवर असं सांगितलं जातं. एक्झिट पोलनुसार आणखी एक